श्री स्वामी समर्थ मित्रांनो, सुखी संसारासाठी काही सोपे आणि घरगुती उपाय. मुख्य प्रवेशद्वाराला जेवढे सुशोभित करता येईल तेवढे करावे. मुख्य द्वारावर कोणत्याही देवी देवताचे फोटो लावू नये, फक्त शुभचिन्ह लावावीत. उंबरा हा लाकडाचा असावा, नाहीतर मार्बलचाही चालेल. मधोमध लक्ष्मीची पावले लावून तिची दररोज आतून पूजा करावी. तसेच घरात स्वच्छता ठेवावी. मुख्य दरवाजा पूर्ण उघडता येईल असा असावा. दरवाजामागे कॅलेंडर लावू नये. तसेच कोणताही अडथळा ठेवू नये. दरवाजा समोर कोणताही अडथळा असू नये. 2. स्त्रियांनी सकाळी लवकर उठून आंघोळ करून हळद कुंकू वाहून उंबरठ्याचे पूजन करावे. 2 रंगाची रांगोळी काढावी व नंतर तुळशीला पाणी घालून हळदी कुंकू वाहावे आणि नंतरच स्वयंपाक खोलीत जाऊन पुढच्या कामाला सुरुवात करावी. सकाळ संध्याकाळ उंबऱ्याच्या दोन्ही बाजूला तुपाचा दिवा लावावा. याने घरात सुखशांती नांदेल. 3. स्त्रियांनी सोवळ ओवळ पाळावं. स्वयंपाक मनापासून करावा. सर्व सण पारंपरिकरित्या साजरे करावे. याने लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद कायम राहील. 4. किचनच्या ईशान्य कोपऱ्यात मातीचे पाण्याचे भांडे ठेवून त्यातीलच पाणी प्यावे. किचनच्या बेसिनमध्ये रात्री खरकटी भांडी तशीच ठेवू नये. 5. पुरुषांनीच आंघोळ करून घरातील मंदिरातील देवदेवतांची पूजा करावी. मंदिरात कुलदैवत, कुलदेवी, घंटी, गणेश मूर्ती, शंकराची पिंड, लंगडा बाळकृष्ण, शंख आराध्य दैवत असावे. देवी किंवा देवाचे 2 फोटो किंवा मूर्त्या असू नये. मंदिरात नेहमी तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. तो दिवा डाव्या बाजूस ठेवावा व 2 अगरबत्ती उजव्या बाजूस लावावे.
हप्त्यात एकदा तरी संपूर्ण घरात धूप फिरवावी. याने देवदेवतांची कृपा दृष्टी लाभेल. 6. घरामध्ये देवघर सोडून इतरत्र देवांचे फोटो किंवा मूर्ती ठेवू नये. देवघर हे नेहमी पूर्व, ईशान्य, उत्तर दिशेतच असावे. 7. पूर्व, ईशान्य व उत्तरेला फुलं झाडं लावावीत. सुकलेले झाड ठेवू नये. पूर्व, उत्तर, ईशान्येला तुळस लावून तिची दररोज पूजा करावी. घरात कोणतेही काम करताना पूर्व, ईशान्य व उत्तर यालाच तोंड करून करावे. याने कामात सफलता नक्की प्राप्त होते. 8. घड्याळ व कॅलेंडर पूर्व, ईशान्य किंवा उत्तर दिशेलाच लावावे. 9. बाहेरून आल्या आल्या लगेचच चपला घरात ठेवू नये. फ्रेश होऊन देवाला नमस्कार करून चपला आत घ्याव्यात. 10. घरात कोणाबद्दलही वाईट बोलू नये. नवरा बायकोंनी भांडू नये. मुलांबद्दल चांगलाच विचार करावा. 11. घरात जुन्या वस्तूंचा साठा म्हणजे जुने न वापरत असलेले वस्तू, फाटलेले जुने कपडे, रद्दी, भंगार इत्यादी जमा करून ठेवू नये. जुने कपडे पायपुसणी म्हणून वापरू नये. बंद इलेक्ट्रॉनिक वस्तू तर लगेच विकून टाकावी किंवा दुरुस्त करावी. कोणताही विजेचे बटन बंद अथवा खराब असू नये. रखडलेली कामे मार्गी लागतील. 12. सकाळ संध्याकाळ घरात श्लोकांचे पठण करावे. घरात सतत मंत्रोच्चार करणारी मशीन लावावी. थोरांचा आदर करावा. कोणालाही धुकू नये. आई वडिलांचा नेहमी आदर करून त्यांची सेवा करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. 13. छोटे छोटे उत्सव आनंदाने साजरे करावे. जमेल तशी बचत करावी. कर्त्या पुरुषाने घरात किंवा ऑफिसमध्ये कोणतेही निर्णय घेताना पश्चिम किंवा दक्षिणेकडे पाठ करूनच बसावे.
15. मरण पावलेल्या व्यक्तींचे फोटो घरात लावून ठेवू नये. प्रत्येक वर्षी पितृपक्षामध्ये त्यांची मनोभावे पूजा करावी. जर त्यांचे फोटो लावायचेच असेल तर उत्तर दिशेच्या भिंतीवर दक्षिणेकडे तोंड करून लावावे. याने त्यांचे आशीर्वाद लाभतील. 16. वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेवी कुलदैवतेच्या दर्शनास न चुकता जाऊन यावे. हे करताना नातेवाईकांना भेट देऊ नये. सर्व कुटुंबावर कुलदेवी आणि कुलदेव यांची छत्रछाया राहील. 17. एकदा वास्तुशांती व वर्ष 2 वर्षातून एकदा सत्यनारायणाची पूजा घालावी. 18. ब्रह्मस्थानामध्ये बसू अगर झोपू नये. एकलकोंडा वाढेल. शुभ कार्यही करू नये. 19. शुभ कार्याच्या निमित्ताने जोडप्यांना घरी बोलवून त्यांचे यथायोग्य स्वागत करून जेवू घालावे. थोरांचे आशीर्वाद घ्यावे. 20. कामाचे तसेच खर्चाचे लिखित रूपात नियोजन करावे. 21. घरात हसत खेळत वातावरण ठेवावे. सर्व कुटुंबाचा हसरा फोटो घरात नैऋत्य दिशेच्या भिंतीवर पूर्व उत्तरेकडे तोंड करून लावावा. शेजारच्यांशी चांगले संबंध ठेवावे. सर्वांबरोबर मनमोकळेपणाने राहावे. 22. व्यवहाराचे निर्णय घेताना शांत डोक्याने घ्यावे. भावूक होऊन घेऊ नये. 23. गोळ्या औषधांना आग्नेय कोपऱ्यात बॉक्समध्ये न दिसतील असे ठेवावे. 24. कोणत्याही प्रकारे घरात पाणी ठिबकता कामा नये. 25. दक्षिण किंवा पूर्वेलाच डोके करून झोपावे. 26. निर्माल्य घरात जास्तीत जास्त 7 दिवसातच ठेवावे. 27. फिश टँक किंवा कारंजे ईशान्य उत्तरेलाच असावे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.